नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये आणि Shahaji Garande या YouTube चॅनलवरती. मित्रांनो, बऱ्याच जणांचा मला वेगवेगळ्या पद्धतीनं प्रश्न असतो की सर, आम्ही YouTubeवरती पैसे कमवायचे आहेत, आम्हाला सोशल मीडियामधून पैसे कमवायचे आहेत, पण आम्ही सुरुवात कशी करू आणि आम्ही जरी सुरुवात केली तर आम्हाला कोणकोणत्या वस्तू घ्याव्या लागतील किंवा आम्ही कसं करावं? तर असे एक ना अनेक वेगवेगळे प्रश्न विचारले जातात, पण प्रत्येकाला त्या त्या प्रश्नाचं उत्तर देणं शक्य नाही होत. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत की आपल्याला YouTube चॅनलवरती काम करण्यासाठी किंवा सोशल मीडियावरती काम करण्यासाठी जे काही व्हिडिओ बनवायचे आहेत किंवा ते रेकॉर्ड करायचे आहेत, एडिट करायचे आहेत, अपलोड करायचे आहेत, याच्यासाठी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत की म्हणजे YouTubeचं चॅनल सुरू केल्यानंतरपासून ते पुढे काम कसं करायचंय आणि त्याच्यासाठी कोणकोणत्या वस्तू ह्या सुरुवातीलाच तुम्हाला लागणार आहेत. म्हणजे जे काय आत्ता जे YouTuber आहेत, प्रत्येकाचा वेगवेगळा स्टुडिओचा सेटअप आहे, पॉडकास्ट करणारे लोक आहेत, त्यांचे सेटअप आहेत, पण आपल्याला असं वाटायला नको की आपण करतोय म्हणजे हे आपल्याकडे सगळं साहित्य नाहीये म्हणजे आपण हे करू शकत नाही का? तर असं काही नाहीये मित्रांनो. फक्त आपल्याकडे जी कमतरता आहे ती म्हणजे लोक काय म्हणतील आणि मी हे करू शकतो का, हा कॉन्फिडन्स आपल्याकडे नाहीये. दुनिया सोडून द्या, फक्त तुमच्याकडे काय काय पाहिजे हे ह्या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहे. फक्त व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. हा, आणि महत्वाचं म्हणजे जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर मराठी माणसाच्या हक्काचं हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जेव्हा पण या सोशल मीडियाच्या क्रिएटर जर्नीमध्ये याल किंवा युट्यूबरच्या या जर्नीमध्ये याल तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला लागणार आहे तो एक मोबाईल. तर तुम्ही म्हणाल की मोबाईल तर मग त्यामध्ये काय स्पेसिफिकेशन असायला पाहिजे का, मी DSLR पहिला कॅमेराच घेतला पाहिजे, असं काही नाही मित्रांनो. मित्रांनो, आता सद्यस्थितीला मार्केटमध्ये विवो आणि MI या दोन कंपन्यांमध्ये तुम्हाला खूप चांगले त्याच्यामध्ये फीचर्स असणारे फोन्स अवेलेबल आहेत. 15,000पर्यंतच्या रेंजपर्यंत तुम्ही कोणताही चांगल्या क्वालिटीचा मोबाईल घ्या. फक्त थोडंसं शॉपमध्ये गेल्यानंतर त्या मोबाईलच्या थोडंसं डेमो बघत असताना तुम्ही त्याच्या कॅमेऱ्याचा डेमो बघून घ्या, थोडंसं एखादा व्हिडिओ रेकॉर्ड करून बघा, छोटासा आवाज बघा त्याचा, आणि then तुम्ही डिसाईड करा की तुम्हाला कोणता मॉडेल सफिशियंट आहे आणि तुमचं काम चालणार आहे. असं नाही की म्हणजे हा रेकॉर्डिंगसाठी सेपरेट घेतला पाहिजे, असं काही नाही. तुमच्याकडे स्वतःकडे आता सद्यस्थितीला मोबाईल असेल तर पहिल्यांदा तुम्ही सुरुवात करा. सुरुवात होत नाही त्यामुळेच भरपूर सगळ्या गोष्टी किंवा सगळी स्वप्न इथंच थांबतात. सुरुवात केल्यानंतर तुम्ही एका कुठल्या ना कुठल्या वेपर्यंत पोहोचणार आहात, निश्चिंत राहा. तर हा झाला मोबाईलचा विषय. याच्यानंतरची जी सेकंड गोष्ट आहे, माईक बद्दल बरेच जण विचारतात की सर प्रोफेशनल माईक लागेल का आम्हाला? तर माईक घ्यावाच असं काही नाही. जर तुमचं बजेट असेल तर एक 500 रुपयाचा तुम्हाला माईक येतो. तर इथं राईट साईडला मी एक तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे, हा बोयाचा माईक आहे. हा अतिशय चांगल्या लेवलला काम करतो आणि दुसरे पण त्याच्या लेवलचे जे छोटे छोटे वेगवेगळे माईक आहेत तर तुम्ही Amazonवरती जाऊन तसे सर्च करू शकता की 500 रुपयाच्या रेंजपर्यंत तुम्हाला खूप सगळे माईक्स मिळतील. पण माईक असावाच असं काही कंपल्शन नाहीये, माईक नसेल तरी सुद्धा तुमचं काम चालून जाणार आहे. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे की जे मोबाईलचं स्टँड किंवा ज्याला आपण ट्रायपॉड म्हणतो किंवा मोबाईलचं स्टँड म्हणू ज्याला, तर याच्यामध्ये मोठ्या गोष्टी आहेत थोड्या, की म्हणजे तुम्ही एका जागेला बसून काम करताय किंवा साईडला काम करताय, पहिल्या वेळेला तुमच्याकडे स्टँड असावंच असं काही नाही. तुम्ही एखादी प्लेसमेंट करून त्या ठिकाणी तो मोबाईल असा चिपकून जरी ठेवला आणि रेकॉर्डिंग सुरू केलं, तुम्हाला लक्षात येते खालीवर एकदा तिथं मार्किंग करून तुम्ही चिपकवू शकता. पण होतं काय, हा थोडा हँडी आहे आणि याचं काय जास्त किंमत नाही, 300, 200, 250, 300 रुपयामध्ये अशा प्रकारचं स्टँड तुम्हाला मिळतं की जे तुझ्या हाईट वगैरे ऍडजस्ट करून तुम्ही रेकॉर्डिंग करण्यासाठी ते वापरू शकता. तर मित्रांनो, हे लागणार आहेत फक्त तुम्हाला पहिल्यांदा ह्या तीनच गोष्टी, आणि ह्या तीन गोष्टीमध्ये सोडून तुम्हाला लाईट, बाकीचे फोकस लॅम्प हे ते सध्या करायची काही गरज नाहीये. सिंपल ठेवा, आपल्या घराच्या हॉलमध्ये बसलेला आहात तर घरातल्या हॉलचे लाईट सुरू करा आणि त्या समोर बसून फक्त एवढी काळजी घ्या की तुमचा चेहरा जास्त अंधारात नाही यायला पाहिजे, एवढी तुम्ही काळजी घ्या. बाकी जे एडिटिंग वगैरे आहे त्या एडिटिंगसाठी भरपूर सगळे टूल्स मार्केटमध्ये अवेलेबल आहे. पहिलं टूल आहे VN editor आहे, दुसरं टूल आहे इनशॉट आहे, तिसरं टूल आहे कॅपकट आहे, किंवा त्याच्यानंतर जे चौथं टूल आहे फिल्मोरा आहे. असे एक ना अनेक टूल्स आहेत की ज्याच्या माध्यमातून तुम्ही एडिटिंग करू शकता. आपल्या चॅनलवरती VN editor कसा वापरावा याचं पूर्ण ट्युटोरियल आहे, तुम्ही आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ बघू शकता. तुम्हाला त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, हे सगळं तीन वस्तू झाल्यानंतर पहिली वस्तू झाली मोबाईल, दुसरी वस्तू झाली माईक आणि तिसरी वस्तू झाली ट्रायपॉड. ह्या तिन्ही गोष्टीमधलं जरी तुमच्याकडे माईक आणि ट्रायपॉड नसेल तरी सुद्धा तुम्ही न आपला आपला गावठी जुगाड जे असेल तो करून तुम्ही तुमचं काम 100% सुरू करू शकताय. जर तुमच्या कंटेंटमध्ये ताकद असेल तर तुमची ग्रोथ कोणीही रोखू शकत नाहीये. त्याच्यामुळे मित्रांनो, फक्त विचार हा नका करू की मला व्ह्यू मिळतील का, मला सबस्क्रायबर मिळतील का. कोणताही युट्यूबर असेल तर त्याने काय आज सकाळी व्हिडिओ बनवला आणि रात्रीमध्ये त्याचे 1 मिलियन सबस्क्रायबर झाले असं होत नाही. आपण काय रोनाल्डो नाहीये, हे गोष्ट समजून चला. त्याच्यामुळे काम करत राहा आणि या इंडस्ट्रीमध्ये YouTube, social मीडियामधून कंटेंट क्रिएटर म्हणून जेव्हा तुम्हाला काम करायचं आहे, युट्यूबर म्हणून काम करायचं आहे, तर तुमच्याकडे सगळ्यात महत्त्वाची लागणाऱ्या दोन गोष्टी अशा आहेत. एक म्हणजे संयम आणि दुसरी गोष्ट म्हणजे सातत्यता. ह्या दोन गोष्टी जर तुम्ही ठेवल्या आणि तुम्ही काम त्याच्यावरती करत गेला तर तुम्हाला काही अडचण येणार नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपल्याला काय काय वस्तू लागणार आहेत.
कोणते ॲप वापरायचे आहेत आणि ही प्रोसेस कशी करायची आहे. याच्यानंतरचा जो व्हिडिओ असेल तर याच्यामध्ये तुम्ही पहिला व्हिडिओ अपलोड करण्यासाठी काय काय काळजी घ्यायला पाहिजे हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहे. तोपर्यंत मराठी माणसाच्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. लवकरच भेटू नवीन विषय, नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र.